आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना, आज आषाढी एकादशी आहे. तर आमच्या समजा युट्यूब फॅमिलीला माझ्याकडं, आमच्या सहकुटुंबाकडून आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला भाऊ बहिणींना. आज माझा उपवास आहे बरं का. आहे ना का ना धरला उपवास. मग देव ते विठ्ठलाला म्हणजे आपल्या पोट आहे बाळूमामाचा आणि विठ्ठलाचा एकच आहे, बारकं छोटासा आपला. मगाशी त्याला ते थोडं त्याला ठेवलं खिचडी, खिचडी भात. भावांना आपल्या आईना का उपास नाही धरलेला, म्हणून मी म्हणलं धरा उपास, म्हणजे धरावं चांगलं असतो उपास धरलेला भावा बहिणींनो. आज एकादश मोठी, आषाढी एकादशी आज. आपल्यात मोठा फोटो नव्हता बरं का विठ्ठलाचा, होता फोटो ते आम्ही तिथं गेलतो बाळ ते का ना बाळूमामा कुठे गेला, मग तो फोटो होता, मग बारका फोटो होता सुंदर. मग तिथले फोटो आणला, म्हणलं असू दे चालला. आपल्या घरात बाळूमामा पण नाही तर विठ्ठल पण नाही, मग म्हणलं चला आपला छोटासा फोटो म्हणलं नेऊ. आमच्या समजा म्हणजे आज तुमचं बी उपवास असेल बरं का भाऊ बहिणींनो, दादांचा ताईंचा उपवास असेल. मगाशी केलते बघा, मगाशी केलती खीर केलती खीर, आणि ते बी केलती शाबू खिचडी बनवली होती. संध्याकाळचा उपवास सोडा, काहीतरी बनवावं लागेल. काय भाऊ बहिणींनो, कुठं काम पण नाही काय लागलं ना, लय अवघड झालं बघा. कुठं काम पण नाही, काहीच नाही. काय करावं लागेल आता.
गडी बसल्या बसल्या पण लाडू शिवतो भाऊ बहिणीनं. कुठं जावं म्हणजे तिथं कंटिन्यू त्याचं काम चालू असेल, असं असं काम बघायचं भाऊ बहिणीनं. या एका एका एकाच काम आठवून बसलेलं अवघड आहे बघा. एकाच काम आठवून बसलेलं अवघड आहे. करमना पण काय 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 वय ना बघ भाऊ बहीण. काय काय सकट मला ते होत नाही, सुचना मला काय सकट, काय करून काय नको ते. आता बघा, रक्षाबंधन भाऊ बहिणीनो, ती एक सण असतो भावा बहिणीचा. कुठं ना कुठं बघावं लागेल बघा. असं घरी बसून अजिबात नाही बघा चालायचं नाही बघा. घरी बसून बसून कटाळा बेला येतोय घरी बसल्या बसल्या. चला भावा बहिणींनो, आज आमच्या लई म्हणजे भावांचं बहिणींसोबत उपवास असा उपवास असेल असेल म्हणजे आज असेल तुमचा उपवास भाऊ बहिणींनो. संध्याकाळी आपण एका लाईव्ह मी येणार आहे. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.